पुणे, निलेश चव्हाणच्या घरावर पोलिसांची छापेमारी. बाळावरून धमकावणाऱ्या निलेश चव्हाणच्या घरावर पोलिसांनी छापा टाकला. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात दररोज नवनवे खुलासे समोर येत आहेत. वैष्णवी यांची आत्महत्या नसून खून झाल्याचा संशय पोलिसांच्या रिमांड कॉपीमधून व्यक्त करण्यात आला आहे. त्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. ज्या व्यक्तीकडे वैष्णवीचं बाळ होतं त्या निलेश चव्हाण याच्या घरावर पोलिसांनी छापा मारल्याचं समोर आलं आहे.
परवा दिवशी जो गुन्हा दाखल आहे निलेश चव्हाण विरोधातला, आर्म्स ऍक्ट आणि धमकी दिलेल्याचा, त्या घटनेच्या अनुषंगाने त्या ज्या ठिकाणी ती घटना झाली त्या घटनेचा जे स्पॉट आहे तो स्पॉट पंचनामा करणे, तसेच त्या ठिकाणी हाऊस सर्च घेऊन हाऊस सर्चमध्ये काही गोष्टी आपल्या पोलिसांच्या तपासामध्ये आपण सीज केलेल्या आहेत. त्याचा अनालिसिस नंतर टेक्निकल अनालिसिस बाकीच्या सर्व गोष्टी पुढे पोलीस करत आहेत आणि अशा पद्धतीने काल त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये काही गोष्टी आपल्याकडे प्राप्त झालेल्या आहेत.
सर, त्याच्याकडे ते पिस्टल जे आहे ते लायसन्स काय?
त्यांच्याकडे लायसन्स वाला पिस्टल, रिव्हॉल्वर आहे सर.
रिव्हॉल्वर. तर ते रिव्हॉल्वर आता आपण म्हणजे हे व्हावं, कॅन्सल व्हावं यासाठी काय अर्ज केले? म्हणजे त्या पद्धतीने सर्वसामान्य लोकांना तो धमकवतोय.
बरोबर आहे. आपल्याकडे अगवणे जे आहे शशांक आणि दुसरा सुशील, त्या दोघांचे पण लायसन्स इश्यू झालेले आहेत, कोथरूड पोलीस स्टेशन आणि वारजे पोलीस स्टेशन. निलेश चव्हाणचं सुद्धा लायसन्स आपल्या वारजे पोलीस स्टेशन इश्यू झालेलं आहे. त्याच्यामुळे तिन्ही जी आहेत आरोपी यांचं लायसन्स, वेपन लायसन्स कॅन्सल करण्यासाठी प्रस्ताव ऑलरेडी आपण सबमिट करत आहोत आणि त्याची प्रोसेस सुरू आहे आणि ते लवकरच त्याची कारवाई पुढची पूर्ण होईल.
सर, परवाना रद्द केला अशी माहिती मिळते सर. परवाना रद्द केलाय का आपण?
या तिन्ही जे तिन्ही आरोपी जे आहेत याच्यामधले यांचा प्रस्ताव सबमिट करत आहोत आणि त्याची कारवाई जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण पोलीस पुणे पोलीस करतील.
काल छापेमारीत सर आपण काय काय ताब्यात घेतलं निलेश चव्हाणचं काय?
त्याच्या आई वडिलांना आणि भावाला आपण तपासासाठी बोलवले.
याच्यामध्ये या त्या जी घटना घडली त्या घटनेचे जे आयविटनेस आहेत त्या जे आयविटनेसचे सर्व असतील, समजा आईवडील असतील किंवा अजून कोणी व्यक्ती असतील, ते हे घटनेसंदर्भातले जे जे लोक संबंधित आहेत त्या सर्वांना पोलीस स्टेशनला किंवा त्या ठिकाणी बोलून त्यांची चौकशी केली जाईल. आणि आपण जे म्हणलात त्या गोष्टी काय ज्या आहेत त्या आपण काही हाऊस सर्च घेतलेला आहे आणि त्या स्पॉट पंचनामा पण केलेला आहे. त्याच्यामध्ये ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्या गोष्टी आपण नंतर टेक्निकल अनालिसिस करून त्या पुढच्या गोष्टी त्याच्यामध्ये तपासाकामी आपण सीज करत आहोत.
तर ते काय लॅपटॉपमध्ये काही फुटेज देखील आहे, तो काढायचा प्रयत्न होतो पण ते लॅपटॉपचं पासवर्ड मिळत नाही.
ते सगळ्या गोष्टी आपण पोलीस टेक्निकली सगळ्या गोष्टी पूर्ण करतील.
सर, तो हजर होणार नाही काही असं बोललं?
एक्सपर्टला बोलवलंय सर आपण, ते ओपन करायला एक्सपर्टला बोलवलंय का?
तुम्हाला काही सांगितलं की सगळ्या ज्या गोष्टी आहेत टेक्निकली त्या सगळ्या गोष्टी पूर्ण, ज्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी पोलीस पूर्ण करतील.
सर, जर आपण रात्री जी छापेमारी केली ते आपण जे पंचनामा करण्याच्या नियमानुसार केली, पण या सगळ्या प्रकरणात निलेश चव्हाणला आपण नोटीस देखील इश्यू केलेली आहे.
बरोबर.
काय त्या नोटीसीत सांगितले आपण?
आणि कायद्यानुसार जे बंधनकारक आहेत आरोपीला संधी देत देतो आपण बी एन एस एस प्रमाणे, आणि त्या संधीप्रमाणे त्यांना ते नोटीस इश्यू केलेली आहे. त्याच्या घरात ते जे त्याचे बंधू आहेत त्यांना नोटीस दिलेली आहे ते करी नसल्यामुळे, आणि जर चौकशीला त्यांनी कॉपरेट नाही केलं तर पुढची कारवाई जी आहे पुढची स्टेप ते पोलीस नक्की याच्यामध्ये करेल.
सर, अटकपूर्व.
शकते याच्यात निलेश चव्हाण आपल्याकडे?
तुम्हाला ते सांगतो की जी प्रोसिजर आहे ते प्रोसिजर त्या प्रोसिजर प्रमाणे पोलीस सर्व कारवाई करतील.
आणि बावधन पण पोलीस त्यांना शोधतात, बावधनच्या ह्याच्यात पण एक गुन्हा दाखल आहे.
तर काल उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की त्यांची खूप गडबड दिसते निलेश चव्हाणची, तसे आम्ही आदेश दिले, आपण काही पथक त्याच्या शोधात लावले का आणि वेगळा गुन्हा दाखल करा असंही सांगितलं, असं अजित पवार म्हणाले.
वेगळा गुन्हा ऑलरेडी जो आहे निलेश चव्हाण तो परवा दिवशी आपण दाखल केलेलाच आहे. आणि आपण जे म्हणलं पथकासंदर्भातले की जे जे आवश्यक गोष्टी ज्या सर्व आहेत त्या सर्व गोष्टीसाठी पोलीस प्रयत्नशील आहेत.
सर, याची पार्श्वभूमी काय आहे? काय चौकशी केली?
याच्या पूर्वीची याच्यावरती एक एनसी दोन हजार नऊची एनसी आहे वारजे पोलीस स्टेशनला, तसेच ड्रंक अँड ड्राईव्हची त्याच्यावर केस आहे हिंजवडी पोलीस स्टेशनला. दोन हजार बावीसला त्याच्यावरती एक गुन्हा दाखल आहे three seventy seven three seventy six against his wife. तर हे सर्व त्याचे त्याचं बॅकग्राऊंड आहे, त्याचं पूर्वीची पार्श्वभूमी आहे.
सर, आता आपल्या गुन्ह्यात तो जामीन पात्रामध्ये लगेच सुटू शकतो, त्याला जामीन होऊ शकतो. मग त्याला अटक जर ठेवायची असेल तर तिकडं बावधन केसमध्ये त्याला त्या हुंडाबळी केसमध्ये आरोपी करणं अपेक्षित आहे. ते झालंय का? काय प्रोसेस तुमचं काय बोलणं झालंय का? ते होणार आहे
नाही, त्यांच्या तपासाबद्दल मी इथं कमेंट करणं उचित होणार नाही. ते तपासी जे अधिकारी आहेत ते ते याच्यावरती ते ऑथॉरिटी बोलू शकतात.
पण तिकडनं होऊ शकतं, मी असं होऊ शकतं.
मी तुम्हाला त्या त्यांच्या तपासाबद्दल मी इथं कमेंट करणं चुकीचं आहे, त्याच्यामुळे त्या गोष्टी संदर्भात ते योग्य ते खुलासा करतील.
साहेब, त्याच्यावर तीनशे शहात्तर यापूर्वीचा जो दाखल आहे त्याचा टेक्निकल टेक्निकल अनालिसिस त्याचा मोबाईल ओपन झाला नव्हता शेवटपर्यंत अशी माहिती मिळते. आता लॅपटॉप ओपन होईल याची काय काय?
नाही, सर्व पोलिसाकडे सर्व टेक्निकल टीम असते, फॉरेन्सिकची टीम असते, एफ एस एल पण आपल्याकडे लॅब्स आहेत, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी पोलिसांना शक्य आहेत.
सर, निलेश चव्हाणला जर तुम्ही ताब्यात घेतला आणि बावधान पोलिसांनी त्यांची त्याची कस्टडी मागितली, तुम्ही देणार का?
जे कायदेशीर प्रोसिजर आहेत त्या कायदेशीर प्रोसिजर सर्व ज्या आहेत कोर्टाच्या आदेशाप्रमाणे याच्याप्रमाणे पोलीस पूर्ण करतील.
समजा त्यांनी पहिल्यांदा अटक केली, मग तुम्ही त्याची डिमांड घेणार नाही का?
नाही रे.
चलो, thank you.
साहेब, निलेश गाडेंवर जो अटॅक झाला, तो गोळीबार झाला, त्याच्यात काय आता तपास कुठं आलंय काय?
नाही, याच्यामध्ये ते सर्व व्हेरीफाय करत आहेत, सीसीटीव्ही फुटेज आणि बाकीचे टेक्निकल अनालिसिस पोलीस करत आहेत. याच्यामध्ये जी घटना झाली, घटनेच्या संदर्भात जे साक्षीदार आहेत किंवा अजून काही गोष्टी आहेत त्याच्या संदर्भात पोलीस त्या मार्गावरती आहेत आणि याचा सुद्धा लवकरच छडा पोलीस लावतील.
चार दिवस होऊन गेले.
बरोबर आहे ना? त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आरोपी अज्ञात आहेत, तर सर्व टेक्निकल गोष्टीला आणि व्हेरिफिकेशन करायला थोडी वेळ लागेल, पण ते नक्कीच त्याच्यामध्ये पोलीस काम करतील.
नमस्कार, मी सौ Pratibha Deore, M A B Ed English, founder of Excellence Learning and Research Centre, Jehan Circle, Gangapur Road, Nashik. त्यासोबतच मी काउन्सिलिंगचाही डिप्लोमा केलेला आहे. सिक्स टू टेनसाठी आम्ही कोचिंग करतो ऑल सब्जेक्ट्सला, S S C board, C B S E आणि I C S E. यामध्ये आम्ही मॉक टेस्ट आणि टेस्ट सिरीज देखील घेतो. विद्यार्थ्यांची त्यामुळे सर्वांगीण विकासासाठी खूप प्रगती होत असते. नक्कीच या सेंटरला व्हिजिट करा. धन्यवाद.